हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना बेस्ट जाऊ देत. एकदम छान अशी रेडी झाली मी आणि ही हेअरस्टाईल मी स्वतः केलेली आहे. कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. तर एवढी रेडी होऊन मी कुठं निघाले हे पाहण्यासाठी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू पाहावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की आज माझ्यासाठी खरंच खूप म्हणजे खास दिवस म्हणावा लागेल, कारण आज मला सर्टिफिकेट भेटणार आहे आणि ते कशाचं सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच, कारण खूप लेट झाला आहे. नेहमीच माझी घाई गडबड चाललेली असते. तर ए येते का दत्ता थांबलाय वाट बघत खाली. तर आता ब्लॉग मी तिथे गेल्यानंतरच कंटिन्यू करते.
Next, Mrs Shobha Pujari.
Thank you so much. Thank you ma'am. तर या अगोदर सुद्धा मी ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलले होते की एखाद्या दिवशी मॅडमची ओळख करून देते. तर ह्या माझ्या मॅडम आहेत.
नमस्कार, मी Tejashri Thorat, makeup artist, professional makeup and hair artist. या शोभा या माझ्याकडे गेले 2 महिने मेकअपच्या क्लासला येत आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स क्लास त्यांचा आज कंप्लीट झाला आहे आणि आज सर्टिफिकेट त्यांना सर्टिफिकेशन डे आहे, तर सर्टिफिकेट आज मिळालं आहे त्यांना. कसं वाटतंय सर्टिफिकेट मिळालं?
खरंच खूप खूप छान वाटते, म्हणजे आनंद, <laughs> एवढा आनंद झालाय मला. आणि मॅडमनी या अगोदर सुद्धा एक्झाम घेतल्या होत्या, 2-3 एक्झाम झालेत आणि खरंच खूप छान वाटलं. आणि मला एवढा आनंद झालाय की काय बोलावं ते म्हणजे शब्दात मी सांगू शकत नाही. तर हे मला भेटलेलं सर्टिफिकेट आहे. आत्ताच आले घरी, पण सई झोपल्यामुळे खूप हळू आवाजात बोलते, कारण सईची झोप एवढी सावध आहे. तर मला हे सर्टिफिकेट दाखवायचे सगळ्यांना. खरं तर गौरीला दाखवलेलं आहे सर्टिफिकेट, गौरी पाहते.
अभिनंदन, congratulations.
Camera
Pujari, makeup artist.
Camera पकडायला कोण नाही म्हणून असा हातातच पकडलाय कॅमेरा मी, कारण सई पलीकडे आहे, वहिनी तिच्याजवळ आहेत उठल म्हणून. Thank you so much.
मला कशाला thank you?
मग माझं अभिनंदन केलं ना. एवढं अभिनंदन केलं म्हणून thank you so much म्हटलं. कागदपत्राला माझं शोभा पुजारी नाव आहे आणि गायत्री हे कोणाच्या आवडीचं नाव आहे हे सुद्धा एखाद्या दिवशी ब्लॉगमध्ये तुम्हाला मी म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता सर्टिफिकेट अगोदर दाखवते सगळ्यांना. बाकीचे कोणी घरी नाही आहेत, फक्त वहिनी, गौरी आणि परी आणि मी आहे. आम्ही चौघीच घरी आहे.
मेहनत घेतली भरपूर.
मेहनत एवढी घेतली, खरंच खूप मेहनत घेतली. तर ब्लॉग मी थोड्या वेळानंतर कंटिन्यू करते, कारण आता थोडासा जरी आवाज आला तरी सई लगेच उठते, त्यामुळे आम्ही सगळेजण शांत बसले.
फायनली एकदाशी सर्टिफिकेट भेटलं मला. तिथं एवढं नाही बोलू शकले मी, म्हटलं घरी गेल्यानंतर निवांत मग आपला ब्लॉग कंटिन्यू करायचाच आहे, तिथे बोलूया म्हटलं. तर खरंच खूप भारी वाटतंय मला. आणि यांनासुद्धा मी सर्टिफिकेटचा फोटो वगैरे पाठवलेला आहे, यांनासुद्धा खूप आनंद झाला. खरंच मला एक्झामच्या वेळेस खूप टेन्शन आलं होतं, म्हणजे मनात एक अशी धुकधुक होती, पण आज सर्टिफिकेट दिल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. आणि यामध्ये कसं मॅडमने सुद्धा मला खूप सपोर्ट केला, कारण माझी तब्येत तर तुम्हाला माहितीच आहे, तब्येत म्हणजे बरी नाही आहे. आणि कधी कधी असं कोर्सला गेल्यानंतर एखाद्या दिवशी त्रास होत होता मला, म्हणजे जास्त वेळ उभा राहिल्यानंतर वगैरे त्रास व्हायचा. नंतर कधी कधी अधूनमधून असं छातीमध्ये दुखल्यासारखं जाणवायचं. मग त्या त्या वेळेला त्यांनी म्हणजे काळजी पण घेतली, थोडीशी रेस्ट घ्या म्हणायची आणि नंतर पुढे कोर्स मग तिथून पुढे सुरू करायच्या. म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी माझी काळजी घेतली. कधी कधी काय होत होतं की पटकन लक्षात येत नव्हतं मेकअपचे प्रॉडक्टचे नावे किंवा असं, म्हणजे फारसं मला यामधलं नॉलेज नव्हतं मेकअपमधलं. तर अगदी सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलं त्यांनी. म्हणजे एखाद्या वेळेस कधी 2-3 वेळा जरी विचारलं तरी असं कधी चिडचिड न करता व्यवस्थित सांगत होत्या. अगोदर तर म्हणजे कसं तब्येत बरी नसल्यामुळं आई तर नकोच म्हटली होती कोर्स करायला, म्हटली रेस्ट घे. पण मी विचार काय केला की नंतर मला असा चान्स भेटणार नाही. एकतर <laughs> इकडं एवढ्या दिवस पहिल्यांदाच राहिले मी, नंतर आले तरी किती एखादा दिवस येणार आणि जाणार. आणि आता कसं थोडंसं तब्येतीत आहे सुधारणा, तर म्हटलं ठीक आहे जॉईन करूया कोर्स. अधूनमधून त्रास होत होता मला, म्हणजे असं जास्त जर ताण पडला तर त्रास होत होता. आणि जेव्हा मग असं व्हायला लागलं की मी मॅडमला सांगायचे, मग त्या म्हणायच्या थोड्या वेळ तुम्ही रेस्ट घ्या आणि नंतर मग कंटिन्यू करा. म्हणजे खरंच खूप सपोर्ट केला त्यांनी पण. आणि मी सुद्धा मेहनत भरपूर घेतली. एखाद्या वेळेस काय व्हायचं की एखादं जर काय नाही आलं तर असं संध्याकाळी झोपल्यानंतर असं वाटायचं सारखं की म्हणजे मला हे का जमत नाही किंवा येईपर्यंत मला चेन पडत नव्हती थोडक्यात. पण मी स्वतःची काळजी घेत जिद्दीनं ते करून दाखवलं. म्हणजे प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात ना, खरंच आहे ते. म्हणजे जेवढे मी प्रयत्न केले त्याचं यश मला देवाने दिलेलं आहे. तर यामध्ये मी ब्रायडल मेकअप वगैरे सगळ्या प्रकारचे मेकअप शिकलेले आहे, हेअरस्टाईलसुद्धा शिकले. मगाशीच ब्लॉगमध्ये मी सांगितलं तुम्हाला, ही हेअरस्टाईलसुद्धा मी केली आणि एवढ्या गडबडीत केले का तर मला जायचं होतं सकाळी पटकन, त्यामुळे एकदम घाई गडबडीत ही हेअरस्टाईल मी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं श्रेय मी सगळ्यांनाच देते, कारण सगळ्यांनी मला मदत केली. जास्त करून गौरीची आणि वहिनीची मदत झाली. खरसुंडीमध्ये असताना काय मला हे पॉसिबल झालं नसतं, कारण घरातली कामं, त्यानंतर कोर्सला जायचं, तिथून आल्यानंतर परत प्रॅक्टिसला वेळ भेटला असता का नाही, म्हणजे दगदग खूप झाली असती माझी. आणि इथं कसं त्या सगळं घरकाम म्हणजे घरातलं सगळं मॅनेज करत होत्या त्या, त्यामुळे मला काही काम पण नसायचं. मग माझं माझं आवरायचं, औषधं घेतल्यानंतर मी कोर्सला जात होती, नंतर आल्यानंतर प्रॅक्टिस करायची, त्यामुळे मला इथं वेळच वेळ होता, त्यामुळे झालं म्हणजे सक्सेसफुल झाले यामध्ये मी.
तुमच्या दोघींसाठी एक सरप्राईज आहे. ओळखा बरं.
काय ग?
माझं सर्टिफिकेट.
वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. अरे वा वा वा.
Thank you.
हम्म. भेटलं बाबा सर्टिफिकेट हा.
गौरीला माहित होतं, मगाशी दाखवलं होतं.
त्याला फ्रेम करायचं, त्याला फ्रेम करून ठेवायचं
हा.
हा, फ्रेम करून ठेवणार आहे.
तुमच्या ह्याच्यामध्ये.
गौरीला मगाशी दाखवलं होतं मी आणि तुम्ही सईपाशी झोपला होता ना, मग म्हटलं उठल्यावर दाखवावं.
हा.
फ्रेम बनवायची आधी, लॅमिनेट करून फ्रेम बनवायची आणि मग तिथे ह्याच्यामध्ये स्टुडिओमध्ये लावायची.
हा. दत्ताला दाखवू दे आता. कुठे गेला बरं? मीटिंग चालली आहे. येऊ का 2 मिनटं? सर्टिफिकेट.
अभिनंदन.
Thank you. Datta म्हणत होता, खरंच तू जिद्दीवान आहे, एवढं मोठं ऑपरेशन झालं तरीसुद्धा हे तू करून दाखवलंस. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मला तुमच्या सगळ्यांचासुद्धा आशीर्वाद आहे, त्यामुळेच हे शक्य झाले. या आनंदाच्या क्षणी आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.